साहेब नमस्कार. मी अगोदर इथं अं, विद्यार्थी होतो सर, दोन हजार एकला. मा- माझं ग्रॅज्युएशन झाले, हे सर्व ओळखतात मला दोन नंबरचे. आता कसं कंडिशन झाले सर, आता मोबाईल आहे सर, लॉकडाऊनपासून आता पोरांना दोन मोबाईल घेऊन दिले. कशासाठी? अभ्यासासाठी दिले. तर बॅलन्स मारला नाही तर बॅगने दंगा करतात. मी घर सोडून जाईन, इकडं जाईन, तिकडं जाईन, जा म्हणते मी सर, आमचं कर्तव्य आम्ही केलंय. सर सांगते जा. आता मी अपंग असून एम I D मी काम करतो सर, अपंग असून मी एम I D काम करतो, बारा तासाचं काम करतो सर. मला थांबायचं होत नाही तर मी बारा तास करतो. का तर मा माझ्या वेळ आले की पोरांच्यावर येऊ नये. का येऊ नये? मी अपंग असून काम करतो. तुम्हाला आता धडधाकट केले. आता माझा पोरग बारावी सायन्सला जाणार, आता अकरावी सायन्सला आहे सर. माझ्या तेवढं धाडस का आलं, हे आमचाच माणूस आहे सर, नाव काय? वाघमारे सर. मी त्यांचा सहकारीच आहे. यांच्यामुळे मला धाडस आलं, कारण का आम्ही विवेकानंद माणसं आहे सर. मला एवढं धाडस येत नव्हतं, तर आता ते आमचे माणूस उभारले म्हणून उभारलो. पोरगं म्हटलं जाऊ नका पप्पा, काय तर बोलशीला करशीला, तू उद्यापासून कॉलेजला नाही गेला तर बरं. तर कसं सर तर बोलतील ना, तुझा बाबा आपण काय एवढं काम करतो बारा तास, तर तुझ्या आता एवढं भर नाही, नुसतं मोबाईल मोबाईल मोबाईल, बॅलन्स मारला तर इकडे जातो तिकडे जातो, आणि जा की भेटत आमचा आम्ही करतो ना, आमचं आम्ही खातो. कुठं जाणार आहे जाऊन जाऊन, संध्याकाळी येऊन घराकडे येणार आहे, पप्पा चिकन आणले काय म्हणून, कुठं जाणार आहे? Thank you sir.